आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भातला आहे. राज्यामध्ये जी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे त्या संदर्भात अनेक कर्मचाऱ्यांच्या मनात विविध प्रकारचे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांचं उत्तर आपण शालेय शिक्षण विभागाच्या विविध जीआरच्या माध्यमातून देण्याचा अल्पसा प्रयत्न करतो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला लिपिकाचा पगार अर्थात सुरुवातीचं मानधन या अनुषंगाने आपण म्हणूया ते किती रुपये असणार आहे, ग्रंथपालाचं मानधन किती असणार आहे, सुरुवातीचे किती वर्ष त्यांना मानधनावर काम करावं लागेल, आकृतीबंध जसा लागू झाला त्यानुसार व्यपगत होणारी पदं, अतिरिक्त होणारी पदं, कार्यरत पदं या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण 7 मार्च 2019चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय समजून घेणार आहोत. आता आपल्याला पडलेला प्रश्न हा असू शकतो की 7 मार्च 2019च्या शासन निर्णयाचा आधार या ठिकाणी का घेतला? त्याचं मुख्य कारण असं आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं 21/2/2024 अर्थात 2024 हे जे पत्र आहे या पत्रामध्ये जे सगळ्यात शेवटचा परिच्छेद आहे त्या परिच्छेदातलं एक वाक्य महत्त्वाचं आहे. ते वाक्य पुढील प्रमाणे आहे. सबब या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश विचारात घेऊन शासनाच्या दिनांक 28/1/2019च्या आकृतीबंधानुसार व दिनांक 7/3/2019च्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार खाजगी अनुदानित अथवा अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या शिक्षकेतर पदांच्या संच मान्यता व त्या अनुषंगाने इतर आवश्यक ती कार्यवाही तात्काळ सुरू करावी. 22 फेब्रुवारी 2024च्या पत्रामध्ये या दोन महत्त्वाच्या तारखा आहेत. त्यातला 28/1/2019चा जो शासन निर्णय आहे त्यात जो आकृतीबंध सांगितलेला आहे तो आपण याच्या आधीच व्हिडिओच्या निमित्तानं स्पष्ट केलेला आहे. तो व्हिडिओ जर आपल्याला पुन्हा ऐकायचा असेल तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक जी आहे ती आपण देऊया. सोबतच आज आपण 7/3/2019चा शासन निर्णय सुद्धा जाणून घेऊया. आता हा जो शासन निर्णय थोडा मोठा आहे म्हणून आपण त्याचे दोन भाग करू. आज सुरुवातीला पहिला भाग जाणून घेऊया. अर्थात हे सर्व शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. संकेतांकाच्या सहाय्याने आपण ते पाहू शकतात. ते जे आहेत संकेतस्थळावरचे शासन निर्णय ते अधिकृत असतात आणि ते व्यवस्थित सुद्धा आपल्याला वाचता येऊ शकतात. विषयाची मर्यादा लक्षात घेता, वेळेची आवश्यकता लक्षात घेता आपल्याला संपूर्ण व्हिडिओ तयार करतो म्हणतो त्यासाठी बराचसा वेळ लागू शकतो, पण आपण थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. 7 मार्च 2019चा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. प्रस्तावना जाणून घेऊया. संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 28 जानेवारी 2019च्या शासन निर्णयान्वये राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध व निकष लागू करण्यात आलेले आहेत. सदरचा सुधारित आकृतीबंध व निकष लागू केल्यामुळे व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे, त्या पदावरील कार्यरत कर्मचारी इत्यादी संदर्भात करावयाच्या कार्यवाही, समावेशनाच्या अटी, शर्ती व कार्यपद्धती व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे मानधनावर भरण्याबाबत करावयाची कार्यवाही इत्यादी अनुषंगाने स्पष्टीकरणात्मक आदेश निर्गमित करण्याची ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासनाने काय निर्णय घेतला आहे ते आता आपण जाणून घेऊया. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 28 जानेवारी 2019च्या शासन निर्णयान्वये सुधारित आकृतीबंध व निकष लागू केलेले आहेत. या आकृतीबंधामुळे व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे, त्या पदांवरील कार्यरत कर्मचारी इत्यादी संदर्भात करावयाची कार्यवाही, समावेशनाच्या अटी, शर्ती व कार्यपद्धती व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे मानधनावर भरण्याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 28 जानेवारी 2019च्या शासन निर्णयातील निकषानुसार व प्रस्तुत शासन निर्णयानुसार अनुज्ञेय ठरणाऱ्या पदांचे वाटप माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी करावे. अशा प्रकारे पद मंजूर केल्याशिवाय सदरील पद अनुज्ञेय आहे असे मानले जाणार नाही. शासन आदेशानुसार अर्थसंकल्पित व मंजूर पदांचे शाळानिहाय वाटप करताना अशी पदे प्रत्यक्षात एका वर्षातील 2 वेळा पटपडताळणी केल्यानुसार शाळेच्या मान्य तुकड्यांमधील जी विद्यार्थी संख्या व मान्य अनुदानित तुकड्यांची संख्या उपलब्ध होईल त्यानुसारच असे वाटप करावे. संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 28 जानेवारी 2019च्या शासन आदेशापूर्वी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पदे शासनाच्या त्या त्यावेळी अस्तित्वात असलेल्या आकृतीबंधानुसार व प्रचलित नियमानुसार आरक्षण धोरणाप्रमाणे व शासनाच्या आदेशानुसार भरण्यात आली असतील आणि शासनाच्या प्रचलित नियमानुसार ज्या पदांना सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता आहे अशी पदेच शासनमान्य पदे समजण्यात येतील. तसेच शासनाच्या वेळोवेळीच्या निर्बंधांच्या कालावधीत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे भरण्यात आली असतील व अशा पदांना ज्या संबंधित प्राधिकाऱ्याने शासनाच्या पूर्वपरवानगी अथवा मंजुरीशिवाय मान्यता दिली असेल असे संबंधित अधिकारी अथवा प्राधिकारी शिस्तभंगाच्या गंभीर कारवाईस पात्र ठरतील.
सुधारित आकृतीबंध लागू केल्यामुळे व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त होणारी पदे, त्या पदांवरील कार्यरत कर्मचारी इत्यादींच्या संदर्भात सोबतच्या सहपत्रातील प्रपत्र अ मध्ये दर्शविल्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. शासन निर्णय दिनांक 28 जानेवारी 2019च्या अन्वये विहित केलेल्या आकृतीबंधानुसार राज्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच वरिष्ठ महाविद्यालयास जोडलेल्या उच्च माध्यमिक वर्गातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे निर्धारित करून अतिरिक्त ठरणाऱ्या व नव्याने निर्माण होणाऱ्या पदांचा तपशील संबंधित माननीय शिक्षणाधिकारी व माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शिक्षण संचालनालयास 1 महिन्यात सादर करावा. तदनंतर राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय यामध्ये प्रचलित निकषाप्रमाणे मंजूर असलेली पदे या सुधारित निकषानुसार अनुज्ञेय होत असतील व ती रिक्त असतील तर अशी पदे शासनाने पूर्वीच मंजूर केलेली असल्याने व ती प्रपत्र ब येथील कार्यपद्धती, अटी व शर्तीनुसार प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. समायोजनाने अशी मंजूर व अनुज्ञेय पदे भरता येत नसतील, संबंधित व्यवस्थापनास अशी रिक्त पदे भरावयाची असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याची पूर्वपरवानगी घेऊनच भरता येतील. सर्व रिक्त पदे भरताना संबंधित व्यवस्थापनाने मागासवर्गीयांसाठी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या आरक्षणानुसार सरळ सेवा भरती व पदोन्नतीसाठी स्वतंत्र बिंदू नामावली ठेवणे व त्यास संबंधित विभागीय आयुक्त कार्यालयातील मागासवर्ग कक्षाची मान्यता घेणे त्यांचेवर बंधनकारक आहे. या संदर्भात मागासवर्गीयांचा सरळ सेवा भरती तसेच पदोन्नतीवरील अनुशेष भरून काढण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय क्रमांक BCC/2002/1306/16 ब दिनांक 7 ऑक्टोबर 2003 व शालेय शिक्षण विभागाचे शासन परिपत्रक क्रमांक SSN 2002/470/4/2002 माशी 2 दिनांक 25 फेब्रुवारी 2003 मधील व या संदर्भात वेळोवेळी शासनाने निर्गमित केलेल्या आदेशाचे काटेकोरपणे पालन संबंधित व्यवस्थापन व सक्षम प्राधिकारी करतील. सदर निकषानुसार अनुदानित मान्यताप्राप्त खाजगी शाळातील शिक्षकांकरिता लागू करण्यात आलेल्या शिक्षण सेवक योजनेप्रमाणे दिनांक 12 जुलै 2004च्या शासन निर्णयान्वये स्वीकारण्यात आलेल्या योजनेप्रमाणे खाजगी मान्यताप्राप्त अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील कनिष्ठ लिपिकाचे पद नव्याने भरावयाची असल्यास सुरुवातीची 3 वर्ष रुपये 2000 या मानधनावर नियुक्त करण्यात यावे. मानधनासंदर्भात महत्त्वाची ही बातमी आहे की 12 जुलै 2004च्या शासन निर्णयानुसार मान्यताप्राप्त अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील कनिष्ठ लिपिकांच्या संदर्भात सुरुवातीचे 3 वर्ष मानधन असेल आणि ते प्रत्येक महिन्याला 2000 रुपये असेल. तसेच पूर्णवेळ ग्रंथपालाचे व पूर्णवेळ प्रयोगशाळा सहाय्यकांचे पद नव्याने भरावयाचे असल्यास किंवा रिक्त पदे भरावयाची असल्यास सदर पदधारकास सुरुवातीचे 3 वर्ष 2500 रुपये मासिक मानधन देऊन त्यानंतर नियमित पूर्णवेळ वेतन श्रेणी अनुज्ञेय होईल. या ठिकाणी मानधनाचा विचार स्पष्टपणे दिसतो आहे. कनिष्ठ लिपिकासाठी 2000 रुपये, तर या ठिकाणी 2500 रुपये मानधन हे पूर्ण वेळ ग्रंथपाल आणि पूर्ण वेळ प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी आहे. यातला पूर्ण वेळ शब्द हा अत्यंत महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समावेशनाच्या अटी, शर्ती व कार्यपद्धती सोबतच्या प्रपत्र ब मध्ये दर्शविण्यात आली आहे. तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे मानधनावर भरताना सोबतच्या प्रपत्र क मध्ये दर्शविल्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. सुधारित आकृतीबंधान्वये अनुज्ञेय असलेली पदे भरण्यासंदर्भात वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभागाने वेळोवेळी घातलेले निर्बंध लागू राहतील. सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्याने आपण पाहू शकता. असा अत्यंत महत्त्वाचा हा 2019चा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा हा पहिला भाग आहे. दुसरा जो भाग आहे तो आपण दुसऱ्या एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. या संपूर्ण शासन निर्णयामध्ये महत्त्वाची माहिती, विशेषतः मानधनाची माहिती ही प्रामुख्याने दिल्या गेलेली आहे. आपण हा संपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर वाचू शकता. त्यासाठी संकेतांकाचा उपयोग आपल्याला करता येईल. हा संपूर्ण शासन निर्णय ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि याशिवाय माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च आणि नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.